आज आपण अर्धा किलो मैद्याच्या प्रमाणात अगदी तुपाचं प्रमाण योग्य घेऊन बिस्किटासारखी खुसखुशीत अशी भरपूर लेयर्सवाली शंकरपाळी कशी करायची ते पाहणार आहोत. शंकरपाळीला भरपूर लेयर्स येण्यासाठी एक सोपी ट्रिकसुद्धा मी सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर या पद्धतीने शंकरपाळ्या बनवल्या तर तुमच्या शंकरपाळ्यांना सुद्धा अशा पद्धतीने लेयर्स येतील. शिवाय मी वाटीचं आणि किलोचं प्रमाण अगदी योग्य प्रमाणे सांगितलेलं आहे, दोन्ही प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्ही या प्रमाणामध्ये परफेक्ट अशा या लेयर्सवाल्या शंकरपाळ्या बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी एक भांडं गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. आता या वाटीचं प्रमाण आणि मी तुम्हाला किलोचं प्रमाण पुढे सांगणारच आहे. तर या सारख्याच वाटीने मी पाऊण वाटी इथे पाणी घातलं आहे आणि याच वाटीने पाऊण वाटी साखर घालायची आहे. आता या साखरेचा पाक करायची आपल्याला अजिबात गरज नाही, फक्त मिक्स करायचं आहे, म्हणजे ही साखर पटकन विरघळली जाईल. फक्त आपल्याला पाण्यामध्ये साखर विरघळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम फास्ट केली, अगदी दोन ते तीन मिनिटातच साखर छान विरघळलेली आहे. हे बघा, आता हे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता हे साखरेचं पाणी थंड होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर हे बघा, ही वाटी मी घेतलेली आहे. यानंतर इथे मी मैदा घेतलाय. हा मैदा आहे तो मी पॅकेटवाला घेतलेला आहे. आता मैदा कोणत्याही एका वाटीने मापून घ्यायचा आहे. अर्धा किलो मैदा आहे, माझ्याकडे ही मोठी वाटी होती. या वाटीमध्ये अगदी बरोबर दोन वाटी मैदा भरलेला आहे. म्हणजे हा अर्धा किलो मैदा आहे आणि वाटीचं प्रमाण बघाल तर दोन वाटी मैदा झालेला आहे. आता हा मैदा आहे चाळणीमध्ये काढून घ्यायचा आणि चाळून घ्यायचा. तुम्हाला जर तुमच्याकडे लहान वाट्या असतील तर तुम्ही तीन वाट्या किंवा चार वाट्या याप्रमाणे तुम्ही माप घेऊ शकता. मैदा चाळून घ्यायचा, कारण यामध्ये कधी कधी टोके असतात, गुठळ्या असतात, त्या आपल्याला काढता येतील. तर हे बघा, मैदा चांगला मी चाळून घेतलाय. असे हे दाणे राहिलेले आहे, हे बाजूला करून घेऊया. हे घालायची अजिबात गरज नाही. यानंतर अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं आहे. गोडाच्या पदार्थात अगदी चिमूटभर मीठ घातलं की तो पदार्थ खायला खूप चांगला लागतो. चमच्याने मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. मिक्स करून घेतलाय मी मैद्यामध्ये मीठ. आता कडकडीत तुपाचं मोहन घालायचं आहे. तर आता ज्या वाटीने मी मैदा मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे.
म्हणजेच हे वजनी प्रमाण जर तुम्हाला हवं असेल तर हे शंभर ग्रॅम साजूक तूप आहे. साजूक तूप पूर्णपणे वितळून घ्यायचं. आता हे कडकडीत गरम केलेलं तूप मी मैद्यामध्ये घातलंय. यासाठी सुरुवातीला चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं, कारण गरम असल्यामुळे हाताला चटके लागू शकतात. व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेतलंय. आता हाताने हे तूप आहे ते या मैद्याला छान चोळून घ्यायचं. व्यवस्थित अशा पद्धतीने मैद्याला तूप हे चोळल्यामुळे शंकरपाळ्या छान खुसखुशीत बनतात. व्यवस्थित असं एक ते दोन मिनिटं हे तूप आहे ते छान मैद्याला असं चोळून घ्यायचं. यामुळे शंकरपाळ्या छान अगदी बिस्किटासारख्या खुसखुशीत तयार होतात. हे बघा, दोन ते तीन मिनिटं मी छान हे तूप या मैद्याला चोळून घेतलंय. आता हे आपल्याला कळणार कसं की तुपाचं प्रमाण योग्य आहे, तर थोडंसं हा मैदा हातामध्ये घ्यायचा आहे आणि दाबून बघायचं. याची जर मूठ वळली जाते तर आपलं हे तुपाचं प्रमाण अगदी योग्य आहे. आता साखरेचं पाणी तोपर्यंत थंड झालं होतं, थंड करायचं आहे आणि त्यानंतर या मैद्यामध्ये थोडं थोडं घालून आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण जसं चपातीसाठी एकदम रगडून रगडून पीठ मळतो तशा पद्धतीने हे पीठ अजिबात मळायचं नाही. हलक्या हाताने हे पीठ आहे ते एकजीव करायचं आहे. जर तुम्ही एकदम जास्त रगडून रगडून चपातीप्रमाणे मळाल तर याचे लेयर्स व्यवस्थित येणार नाहीत. तर यासाठी थोडं थोडं पाणी घालायचं आहे साखरेचं आणि त्यानंतर हे पीठ मळून घ्यायचं आहे. उरलेलं पाणीसुद्धा मी घातलेलं आहे या पिठामध्ये आणि हे पीठ छान एकजीव करून घेतलंय. तुम्ही पाहू शकता आपण जे प्रमाण घेतलं होतं ते अगदी परफेक्ट आहे. आपण चपातीचं पीठ अगदी मऊ मळतो तशा पद्धतीने ही पीठ नकोय आपल्याला, थोडंसं घट्टच पीठ हवंय. तर तुम्ही पाहू शकता मी एकजीव सगळं करून घेतलंय, अगदी दाबून सुद्धा हे पीठ मळलेलं नाही, हलक्या हाताने याचा एक गोळा बनवून घेतलाय. अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतल्यानंतर आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे अर्ध्या तासासाठी किंवा तुम्ही वीस ते पंचवीस मिनिटासाठी झाकून ठेवू शकता. यामुळे पीठ छान मुरलं जातं आणि यामुळे लेयर्ससुद्धा शंकरपाळीला छान येतात. आता मी इथे वीस मिनिटं हे पीठ झाकून ठेवलेलं होतं. आता परत हलक्या हाताने थोडंसं मळून घ्यायचं आहे, जास्त मळायचं नाही. आणि त्यानंतर एकाच आकाराचे आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला लाटताना पटकन लाटता येतील. हलक्या हाताने हे बघा मी मळून घेतलंय. तुम्ही पाहू शकता पीठ अजिबात जास्त नरम नाहीये, थोडंसं घट्टसरच आहे. आता एकाच आकाराचे गोळे बनवून घेऊया. तर हे अर्धा किलोचा मैदा असल्यामुळे याचे मी असे हे चार गोळे मोठे बनवून घेतलेत. लहानसुद्धा गोळे बनवायचे नाहीत, अगदी मीडियम आकारामध्ये आपल्याला हे गोळे बनवून घ्यायचेत. तर हे पहा मी असे हे चार गोळे बनवून ठेवलेत. अशा पद्धतीने एकाच आकाराचे बनवून घ्यायचे. आता लाटायला घेऊया शंकरपाळी. तर यासाठी इथे मी एक गोळा घेतलाय.
यानंतर मैद्याचं सुकं पीठ घ्यायचं आहे. पीठ लावताना सुद्धा जास्त लावायचं नाही, सुरुवातीला थोडंसंच पीठ लावून घ्यायचं आहे आणि आता ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता पोळी लाटताना सुद्धा आपल्याला जाडसरच लाटायची आहे, अगदी पातळ लाटायची नाही. तर हे बघा, मी जाडसर असं लाटून घेतलंय. चपाती लाटतो त्यापेक्षा थोडंसं जाडसर लाटून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला इथे एक टिप्स सांगते, म्हणजे त्यामुळे तुमची शंकरपाळी आहे ती लेयर्सवाली बनेल. अशा पद्धतीने आपल्याला चौकोनी आकारामध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे, हे बघा दाखवल्याप्रमाणे, आणि त्यानंतर पुन्हा ही लाटून घ्यायची. आता इथे आपल्याला सुकं पीठ अजिबात लावायची गरज नाही. अशा पद्धतीने दुमडून चौकोनी आकारामध्ये लाटल्यामुळे शंकरपाळीला मस्त लेयर्स येतात, भरपूर अगदी बिस्किटासारख्या खुसखुशीत सुद्धा होतात आणि लेयर्स सुद्धा खूप छान येतात. आता हे बघा, मी चौकोनी आकारामध्येच लाटून घेते, म्हणजे आपल्याला कापायला सुद्धा ही सोपी जाईल. आता लाटताना सुद्धा आपल्याला ही जाडच ठेवायची आहे, जास्त पातळ करायची नाही. जर पातळ पोळी लाटला तर ही शंकरपाळी आहे ती कुरकुरीत बनेल, खुसखुशीत बनणार नाही. हे बघा, या पद्धतीने इतक्या जाडीची आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता इथे मी पिझ्झा कटर घेतलाय. तुमच्याकडे पिझ्झा कटर नसेल तर तुम्ही सुरी घेऊ शकता किंवा चिरणं असतं करंजीचं ते घेतलं तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने लहान लहान आकारामध्ये उभ्या आणि आडव्या अशा कापून घ्यायच्या. आता इथे मी लहान आकारामध्ये शंकरपाळ्या बनवते. तुम्ही जर मोठ्या आकारामध्ये बनवणार असाल तर त्या पद्धतीने बनवू शकता, पण लहान आकारामध्ये बनवल्या तर खायला सुद्धा तेवढ्या चांगल्या लागतात आणि या तळताना सुद्धा जास्त वेळ लागत नाहीत. तर हे बघा, चौकोनी आकारामध्ये या शंकरपाळ्या मी कापून घेतल्यात. मस्त आपल्या या शंकरपाळ्या कापून झाल्या, तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने या जाडसर अशा या बनवून घ्यायच्या. आता या काढून घेऊया. आता या शंकरपाळ्या बनवताना सुद्धा एकदम लाटून बनवून ठेवायच्या नाहीत, नाही तर त्या सुकतात आणि कडक होतात आणि तळताना मग त्या व्यवस्थित लेयर्स त्यांना येत नाहीत आणि खाताना सुद्धा ते चांगले लागत नाहीत. यासाठी तुम्ही एक ते दोन गोळ्याचे असे हे बनवून ठेवू शकता आणि त्यानंतर तळू शकता. तर हे बघा, मी आता एका ताटामध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता याची जाडी किती आहे ती, एकदम पातळ नाही केलेल्या आहेत, मीडियम आकारामध्ये मी लाटून कापून घेतलेल्या आहेत. तर सगळ्या ह्या ताटामध्ये मी काढून घेतल्या आहेत. हे बघा, आता तळायला घेऊयात. ते यासाठी मी गरम करायला कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि आता चेक करायचं आहे. तर एखादी शंकरपाळी यामध्ये टाकायची आणि बघायची, ती आपोआपच स्वतःची स्वतःच वर येते.
याचा अर्थ तेल चांगलं गरम झालेलं आहे. सुरुवातीला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं तेल आणि त्यानंतर शंकरपाळ्या घालताना तळताना गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची. जर तुम्ही कडकडीत तेलामध्ये शंकरपाळ्या तळल्या तर याला चांगले लेयर्स येणार नाहीत आणि शंकरपाळी तर पटकन तळल्या जातील पण आतमध्ये कच्च्या राहतील आणि खुसखुशीत सुद्धा या बनणार नाहीत. यासाठी कडकडीत तेल गरम करायचं, त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची एकदम आणि शंकरपाळ्या या तेलामध्ये घालायच्या आणि आता एकाच मिनिटाने हळूहळू याला मिक्स करत राहायचं आहे. अशा पद्धतीने एकसारखं मिक्स केल्यामुळे शंकरपाळीला रंग एकसारखा येतो. प्रत्येक शंकरपाळीला तुम्ही पुढे पाहालच एकसारखा रंग आलेला दिसेल तुम्हाला. अशा पद्धतीने एकसारखं मिक्स करायचं आहे. स्लो फ्लेमवर आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता तळताना आता मस्त याला लेअर सुटलेले आहेत. पहा, यासाठीच गॅसची फ्लेम स्लो करायची आणि स्लो फ्लेमवर आपल्याला या शंकरपाळ्या छान तळून घ्यायच्या एकसारख्या अशा पद्धतीने मिक्स करत दोन ते तीन मिनिटं स्लो फ्लेमवर तळून घ्यायच्या आणि त्यानंतर गॅसची फ्लेम फास्ट करायची आहे आणि फास्ट फ्लेम करून शंकरपाळ्या एकसारख्या असं मिक्स करत तळून घ्यायच्या, म्हणजे एकसारखा याला रंग येतो आणि शंकरपाळ्या खुसखुशीत बनतात. तुम्ही पाहू शकता याला मस्त असा बदामी रंग आलेला आहे. आता या शंकरपाळ्या आहेत त्या बदामी रंगावरच तळून घ्यायच्या, जास्त याला लालसर करायचं नाही, कारण तेलामधून आपण शंकरपाळ्या बाहेर काढल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसेस चालू होते. हळूहळू ह्याचा रंग डार्क व्हायला सुरुवात होते. तर यासाठी जास्त लाल करायच्या नाहीत, फक्त बदामी रंगावर तळून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता मस्त अशा लेयर्स याला आलेले आहेत. पहा, प्रत्येक एक एक शंकरपाळीला लेयर्स छान आलेले आहेत. आता या शंकरपाळ्या काढून घेऊया आणि याच सारख्याच पद्धतीने शंकरपाळ्या तळून घेऊया. आता सेकंड बॅच म्हणजे दुसरी बॅच तळताना सुद्धा चेक करायचं तेलाचं टेम्परेचर. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर गरम झाल्यावर शंकरपाळ्या तळताना गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे. दोन तीन मिनटं स्लो फ्लेमवर असं मिक्स करत राहायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम फास्ट करायची. अशा बदामी रंगावर तळून घ्यायच्या आणि त्यानंतर अशा झाऱ्यामध्ये काढायच्या, म्हणजे याचं एक्स्ट्राचं जे तेल असेल ते निघून जातं आणि शंकरपाळ्या अजिबात तेलकट बनत नाहीत. तुम्ही पाहू शकता याला किती मस्त लेयर्स आलेले आहेत. दुसरी बॅच सुद्धा आपली तळून झाली आहे. याच पद्धतीने बाकीच्या शंकरपाळ्या सुद्धा तळून घ्यायच्या. शंकरपाळ्या तळताना एक गोष्ट सुद्धा लक्षात ठेवायची की शंकरपाळ्या तळताना एकदम भरपूर शंकरपाळ्या या तेलामध्ये तळायच्या नाही, कमी प्रमाणात घालायच्या आणि त्यानंतर तळून घ्यायचा. नाहीतर काय असतं, तेलाचं टेम्परेचर एकदम कमी होऊन जातं आणि शंकरपाळ्या व्यवस्थित तळल्या जात नाहीत, खुसखुशीत बनत नाहीत.
तर मी दोन बॅचमध्ये शंकरपाळ्या तळून घेतल्या. तुम्ही पाहू शकता प्रत्येक शंकरपाळीला मस्त लेयर्स आलेले आहेत. आणि थोडं अर्धा तासानंतर तुम्ही पाहाल तर याला रंगसुद्धा थोडासा बदलायला लागतो, एकदम सोनेरी रंग यायला लागतो. हे पहा किती मस्त याला लेयर्स आलेले आहेत. अगदी खारीसारखे या शंकरपाळ्या दिसतायत. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या शहरातून, कोणत्या देशातून माझा हा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. तुम्ही पाहू शकता एक शंकरपाळी मी तुम्हाला तोडून दाखवली आहे, किती खुसखुशीत झालेली आहे. अगदी भुसभुशीत अशी बिस्किटासारखी शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. भरपूर लेयर्सवाली शंकरपाळी तयार झाली आहे. आता तुम्ही पाहू शकता आपण शंकरपाळी कशी कापली होती त्याची साईज बघा, आकार बघा आणि आपण तळल्यानंतर तुम्ही याचा आकार पाहू शकता, डब्बल आकार झालेला आहे. तर मंडळी, तुम्ही सुद्धा या दिवाळीला असे भरपूर लेयर्सवाले शंकरपाळ्या या माझ्या सांगितलेल्या टिप्सप्रमाणे बनवून बघा. माझी खात्री आहे तुमच्या शंकरपाळ्यासुद्धा अशाच बनतील. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा वेगवेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.